Welcome back to my YouTube channel. मित्रांनो, आज बघणार आहे आपण महाराष्ट्रावरील काही प्रश्न जे खूप इम्पॉर्टंट होणार आहे तुमच्या परीक्षेसाठी. तर बघूया सर्वात पहिला प्रश्न, महाराष्ट्रात लोकसंख्येची सर्वात जास्त घनता कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर होणार मुंबई शहर. जिल्हा रोजगार हमी योजनेचा प्रमुख अधिकारी कोण असतो? पर्याय दिला आहे जिल्हाधिकारी, पालकमंत्री, मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा तहसीलदार. तर याचे उत्तर होणार जिल्हाधिकारी. वृत्तपत्र उत्पादनात महाराष्ट्राच्या देशात कितवा क्रमांक लागतो? तर याचा पर्याय दिला आहे पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा. तर याचे उत्तर होणार दुसरा. महाराष्ट्रात पेन पेन्सिल पेन्सिलीनचा कारखाना कोठे आहे? तर याचे उत्तर होणार पिंपरी. महाराष्ट्रातील आकाराने सर्वात लहान जिल्हा कोणता? पर्याय दिलाय अकोला, नंदुरबार, मुंबई किंवा हिंगोली. तर याचे उत्तर होणार मुंबई. नागपूर विभागाचे प्रादेशिक नाव काय आहे? पर्याय दिलाय मराठवाडा, विदर्भ, खानदेश किंवा उत्तर महाराष्ट्र. तर याचे उत्तर होणार विदर्भ. महाराष्ट्रातील कागद उद्योग खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विस्तारलेला आहे? तर याचे उत्तर होणार वरील सर्व. पुणे सातारा मार्गावर खालीलपैकी कोणता घाट आहे? पर्याय दिलाय आंबा घाट, खंबाटकी घाट, फोंडा घाट किंवा यापैकी नाही. तर याचे उत्तर होणार खंबाटकी घाट. दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात कोणत्या प्रकारचा मुद्रा आढळतो? तर याचे उत्तर होणार जांभी. महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? छत्तीसगड. कोरकू ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? पर्याय दिले आहे पालघर, ठाणे, अमरावती किंवा नाशिक. तर याचे उत्तर होणार अमरावती. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला विभाग कोणता? पर्याय दिले आहे विदर्भ, मराठवाडा, कोकण किंवा यापैकी नाही. तर याचे उत्तर होणार मराठवाडा. हिवाळी अधिवेशन कुठे भरते? पर्याय दिलाय नाशिक, पुणे, मुंबई किंवा नागपूर. तर याचे उत्तर होणार नागपूर. योग्य जोडी ओळखा. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उस्मानाबाद, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली किंवा वरीलपैकी सर्व. तर याचे उत्तर होणार आहे वरीलपैकी सर्व. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अणुशक्ती केंद्र आहे? तर याचे उत्तर होणार तारापूर.
खालीलपैकी कोणत्या नदीकाठी नांदेड शहर वसले? पर्याय दिले आहे तापी, भीमा, गोदावरी किंवा कृष्णा. तर याचे उत्तर होणार गोदावरी. ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर, अमरावती, नागपूर किंवा गडचिरोली. उत्तर होणार आहे याच्या चंद्रपूर. भारतातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर होणार आहे रत्नागिरी. महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडचा जिल्हा कोणता? पर्याय दिलाय सोलापूर, सांगली, कोल्हापूर किंवा नांदेड. तर याचे उत्तर होणार कोल्हापूर. महाराष्ट्रातील किती कृषी विद्यापीठे आहेत? तर याचे उत्तर होणार चार.